Hello everyone, my Marathi Shabdkosh या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आज आपल्या सिरीजचा त्र्याण्णववा दिवस आहे. या सिरीजमध्ये रोज आपण नवीन शब्द आणि त्याचे समानार्थी विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघत आहोत. आजही आपण असेच नवीन शब्द बघणार आहोत. ते कोणते एकदा रिवाईज करूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. विजडम म्हणजे शहाणपणा, विटी म्हणजे विनोदी किंवा चतुर, वर्स म्हणजे वाईट किंवा अधिक गंभीर, रेक म्हणजे उद्ध्वस्त करणे किंवा अपघात, विंक म्हणजे डोळे मिचकावणे, विल्डी म्हणजे अनियंत्रितपणे किंवा अत्यंत उग्रपणे, यर्न म्हणजे अतिशय तीव्र इच्छा किंवा तळमळ. चला तर मग या सर्व शब्दांचे समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द हे उदाहरणासह बघूया. पहिला शब्द आहे विजडम म्हणजे शहाणपण किंवा प्रज्ञा. याचे समानार्थी शब्द बघूया. इंटेलिजन्स म्हणजे बुद्धिमत्ता, गोष्टी समजून घेण्याची आणि विचारपूर्वक निर्णय घेण्याची क्षमता. दुसरा शब्द इनसाइट म्हणजे आत्मदृष्टी किंवा अंतर्दृष्टी, एखाद्या गोष्टीचे खोल ज्ञान किंवा समज असणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. फुलिशनेस म्हणजे मूर्खपणा, अज्ञानामुळे किंवा विचारशक्ती नसल्यामुळे घेतलेले वाईट निर्णय. दुसरा शब्द इग्नोरन्स म्हणजे अज्ञान, ज्ञानाचा किंवा माहितीचा अभाव. याचे उदाहरण बघूया. The old man shared his wisdom with the young travellers. त्या वृद्ध माणसाने आपल्या शहाणपणाने तरुण प्रवाशांना मार्गदर्शन केले. नेक्स्ट वर्ड विटी म्हणजे विनोदी व चतुर, हुशारपणाने किंवा विनोदी बोलणारा. याचे समानार्थी शब्द बघूया. क्लेवर म्हणजे चतुर, वेगाने विचार करणारा आणि हुशारीने बोलणारा. दुसरा शब्द ह्युमरस म्हणजे विनोदी, हास्य निर्माण करणारा. याचे विरुद्धार्थी शब्द डल म्हणजे कंटाळवाणा किंवा नीरस, रसहीन किंवा विनोदाशिवाय. दुसरा शब्द सिरियस म्हणजे गंभीर, विनोद न करता अत्यंत विचारपूर्वक किंवा कठोरपणे बोलणारा. याचे उदाहरण बघूया. He is known for his witty replies during conversations. संवादात त्याच्या चतुर व विनोदी उत्तरांसाठी तो प्रसिद्ध आहे. नेक्स्ट वर्ड वर्स म्हणजे अधिक वाईट किंवा अधिक गंभीर. याचे समानार्थी शब्द इन्फेरियर म्हणजे कमी प्रतीचा किंवा निकृष्ट, दर्जामध्ये किंवा गुणवत्तेमध्ये कमी. दुसरा शब्द पुअर म्हणजे अधिक हलाखीचा किंवा अधिक वाईट, दर्जा, स्थिती किंवा परिणाम यामध्ये कमी. याचे विरुद्धार्थी शब्द बेटर म्हणजे चांगले किंवा सुधारलेले, पूर्वीपेक्षा अधिक चांगले. दुसरा शब्द इम्प्रूव्ह म्हणजे सुधारलेले, पूर्वस्थितीपेक्षा सुधारलेले. याचे उदाहरण बघूया. The traffic is worse in the evening. संध्याकाळी वाहतूक अधिक वाईट होते.
नेक्स्ट वर्ड रेक म्हणजे नाश, अपघात किंवा उद्ध्वस्त करणे. याचे समानार्थी शब्द डिस्ट्रॉय म्हणजे नष्ट करणे, संपूर्णपणे उद्ध्वस्त करणे. दुसरा शब्द रुइन म्हणजे हानी करणे किंवा उद्ध्वस्त करणे, कोणत्याही गोष्टीची हानी करून ती नष्ट करणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. बिल्ड म्हणजे बांधणे किंवा निर्माण करणे, एखादी गोष्ट तयार करणे किंवा उभारणे. दुसरा शब्द रिपेअर म्हणजे दुरुस्ती करणे, खराब झालेल्या गोष्टीला पुन्हा कार्यक्षम बनवणे. याचे उदाहरण, The ship was a total wreck after the storm. वादळानंतर जहाज पूर्णपणे उद्ध्वस्त झाले होते. नेक्स्ट वर्ड विंक म्हणजे डोळे मिचकावणे. याचे समानार्थी शब्द बघूया. ब्लिंक म्हणजे पापणी बंद करणे, डोळे लवकर बंद करून पुन्हा उघडणे. दुसरा शब्द ग्लान्स म्हणजे चटकन पाहणे, एखाद्या गोष्टीकडे थोडा वेळ पाहणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. स्टेअर म्हणजे एकटक पाहणे, कोणत्याही हालचालीशिवाय दीर्घ वेळ कोणाकडे तरी बघणे. दुसरा शब्द इग्नोर म्हणजे दुर्लक्ष करणे, मुद्दाम पाहणे किंवा लक्ष न देणे. याचे उदाहरण बघूया. He gave me a wink to show he understood the joke. त्याने विनोद समजल्याचा संकेत म्हणून मला डोळा मिचकवला. नेक्स्ट वर्ड वाइल्डली म्हणजे अनियंत्रितपणे, अत्यंत उत्साहाने किंवा उग्रतेने. याचे समानार्थी शब्द बघूया. फ्युरियसली म्हणजे आवेशाने किंवा रागाने, तीव्र भावनांनी, विशेषतः रागाने भरलेले. दुसरा शब्द व्हायलंटली म्हणजे हिंसकपणे किंवा जोरात, प्रचंड ताकदीने किंवा हिंसेसह. याचे विरुद्धार्थी शब्द कामली म्हणजे शांतपणे, तणावमुक्त किंवा संयमितपणे. दुसरा शब्द जेंटली म्हणजे हळुवारपणे किंवा सौम्यपणे, सौम्य व प्रेमळ पद्धतीने. याचे उदाहरण बघूया. The crowd cheered wildly when the team scored a goal. संघाने गोल केल्यावर प्रेक्षकांनी वेड्यासारखा जल्लोष केला. नेक्स्ट वर्ड यर्न म्हणजे अतिशय तीव्र इच्छा असणे किंवा तळमळ. याचे समानार्थी शब्द लॉंग म्हणजे आतुरतेने इच्छा ठेवणे, एखाद्या गोष्टीसाठी मनापासून आणि दीर्घकाळ तळमळणे. दुसरा शब्द क्रेव म्हणजे हव्यास धरणे, काहीतरी मिळवण्याची तीव्र आतुरता असणे. याचे विरुद्धार्थी शब्द बघूया. डिसलाईक म्हणजे नापसंती करणे, काहीतरी न आवडणे किंवा नको असणे. दुसरा शब्द रिजेक्ट म्हणजे नकार देणे किंवा नाकारणे, कोणतीही गोष्ट स्वीकारण्यास नकार देणे. याचे उदाहरण बघूया. He yearned for his childhood days. त्याला आपल्या बालपणाची तीव्र आठवण आणि इच्छा होत होती.
तर हे होते आजचे काही शब्द मित्रांनो. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या परत अशाच नवीन शब्दांसोबत भेटूया. Keep practicing English. Bye.